नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अखेर आजपासून लासलगाव बाजार समितीत कांदा लिलाव सुरू झाले असून आज उन्हाळ कांद्याला सरासरी एक हजार पाचशे पन्नास रुपये दर मिळाला. तर दोन आठवड्यानंतर कांदा लिलाव सुरू झाले म्हणून एका वाहनातील कांद्याला दोन हजार नऊशे रुपये दर मिळाला. मात्र स्थानिक व्यापाऱ्यांचा कांदा लिलावामध्ये सहभाग नसल्याचे पाहायला मिळाले. गेल्या आठवडाभरापासून हमाली मापारी प्रश्नी लासलगाव बाजार समितीत लिलाव प्रक्रिया बंद होती. लेवी प्रश्नी व्यापारी व माथाडी मंडळ यांच्यातील सुरू असलेल्या वादामुळे मागील आठ दिवसांपासून कांद्याचे लिलाव ठप्प झालेले होते. आज अखेर लासलगाव बाजार समितीचे लिलाव सुरू झाले. मात्र या लिलावामध्ये स्थानिक बाजार समितीमधील व्यापारी यांनी सहभाग घेतला नाही. मात्र नवीन परवानेधारक व विंचूर उपबाजार समितीमधील व्यापारी यांनी लिलावामध्ये सहभाग घेत कांद्याचे लिलाव पूर्ववत सुरू केले. आज उन्हाळ कांद्याला सरासरी एक हजार पाचशे रुपयांचा भाव आज बाजार समितीमध्ये मिळाला. एकीकडे बाजार समित्या बंद असल्याने शेतकरी संघटनाच्या माध्यमातून कांदा विक्री केंद्र सुरू करण्यात आले होते. दोन विक्री केंद्राच्या माध्यमातून लिलाव झाले. मात्र काल पुन्हा लासलगाव बाजार समितीत बैठक झाल्यानंतर कांदा लिलाव सुरू करण्याचा निर्णय झाला. या लिलावात व्यापारी सहभागी न झाल्यास परवाने रद्द करण्याचा जिल्हा उपनिबंधकांनी दिला होता. मात्र तरी देखील आजपासून सुरू झालेल्या कांदा लिलावात व्यापारी सहभागी झाले नसल्याचे दिसून आले. मात्र बाजार समितीत कांदा लिलाव सुरू झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. दरवर्षी अनेक वेळा वेगवेगळ्या कारणांनी कांदा मार्केट बंद राहतात. यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा काही संबंध नसतो. शेतकऱ्यांचा मुख्य मुद्दा म्हणजे फक्त कांद्याला जास्तीत जास्त दर मिळणे हाच असतो. इतक्या दिवस बाजार समित्या बंद राहिल्या, नुकसान मात्र शेतकऱ्यांना सोसावे लागले.